अहिल्यानगर शहरामध्ये पत्रकारांतर्फे सहा जानेवारी पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. तर यावेळी डिजिटल मीडिया आणि आजची पत्रकारिता या विषयावर व्याख्यान संपन्न झालं. डिजिटल मीडियामुळे पत्रकारितेत झपाट्यानं बदल होत आहेत. पत्रकारांना डिजिटल मीडियाचं ज्ञान आत्मसात करून प्रवाहात टिकता येणार आहे आणि शिकून पुढे जाता येणार आहे. एम I Meta पत्रकारितेपुढे मोठं आव्हान आहे, मात्र तो ग्राउंड लेव्हलची बातमी देऊ शकणार नाही. पारंपरिक पत्रकारिता डिजिटल युगात बदलत असताना मोबाईलवर वाचकांची संख्या झपाट्यानं वाढत असल्याचं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार तथा डिजिटल मीडियम तज्ज्ञ संतोष धायबर यांनी केलंय. अहिल्यानगर येथील पत्रकारांतर्फे सहा जानेवारी पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी डिजिटल मीडिया आणि आजची पत्रकारिता या विषयावर आयोजित व्याख्यानात धायबर बोलत होते. जिल्हा पत्रकार संघ अध्यक्ष सुभाष गुंदेचा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमावेळी ज्येष्ठ पत्रकार रामदास ढमाले, अशोक सोनवणे, marathi पत्रकार परिषदेचे राज्य कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख व्यासपीठावर उपस्थित होते. तर कार्यक्रमास विविध वृत्तपत्राचे संपादक, पत्रकार, वृत्त छायाचित्रकार, माध्यमांचे प्रतिनिधी आणि यूट्यूब चॅनलचे पत्रकार उपस्थित होते. पुढे बोलताना धायबर म्हणाले, डिजिटल मीडिया हे पर्यायी माध्यम आहे, मात्र या माध्यमातून दर्जेदार आणि विश्वासार्ह मजकूर आवश्यक आहे. डिजिटल मीडियात काम करणाऱ्या पत्रकारांनी हे भान जपायला हवं. नुकत्याच झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका डिजिटल मीडियानेच हॅक केल्या होत्या. ऑनलाईन मीडियाने सेकंदात जगभरात बातमी पोहोचत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तर धायबर यांनी प्रिंट मीडियातून डिजिटल मीडियाकडे झालेला स्वतःचा यशस्वी प्रवास उलगडला. ते म्हणाले, वेबसाईटवर दिलेले विषय, कंटेंट चांगले असले तर त्याला वाचक संख्या चांगली मिळते, मात्र त्यात सातत्य असलं पाहिजे. यूट्यूबवर चांगले विषय असतील तर व्हिडिओ पाहिले जातात आणि गुगलकडून देखील त्याचा मोबदला दिला जातो. मोबाईलसोबत प्रिंट मीडियाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे, त्यामुळे वृत्तपत्रांचं महत्त्व अबाधित राहणार असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. तर डिजिटल मीडियात टिकून राहण्याचं तंत्र त्यांनी सांगितलं. यावेळी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष गुंदेचा म्हणाले, पत्रकारांनी एक संघ राहावं. पत्रकारिता बदलली आहे. पत्रकारितेची किंमत वाढवा आणि एकमेकांना कमी लेखू नका. जुने मूल्य जतन करण्याची आवश्यकता असल्याचं गुंदेचा म्हणाले. तर यावेळी प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन पत्रकार संदीप कुलकर्णी यांनी केलं, तर पाहुण्यांचा परिचय सूर्यकांत नेटके यांनी केलं, तर स्वागत ज्येष्ठ पत्रकार विजयसिंह होलम यांनी केलं आणि आभार ज्येष्ठ पत्रकार विठ्ठल लांडगे यांनी मानले.
क्रिएट होतो, त्याच्यात काय क्रायटेरिया होता, कसा क्रिएट होतो?
हां, गुगल ॲडसेन्स.
हो, ॲडसेन्स किंवा त्याचा बिझनेस कसा क्रिएट होतो?
गुगल ॲडसेन्सचं कसं आहे, गुगल ॲडसेन्सला तुमची वेबसाईट असेल, वेबसाईट गुगलला आपण त्यांच्याकडनं गुगल ॲडसेन्ससाठी अप्लाय करतो, तो त्यांचे आपल्या वेबसाईटचा रिव्ह्यू घेतात की तुमच्या वेबसाईट डेटा तुम्ही दुसऱ्याकडनं कॉपी पेस्ट करत नाहीत ना, तुमचा स्वतःचा कंटेंट आहे का, किंवा तुमची वेबसाईट कशा पद्धतीची आहे ते रिव्ह्यू करताना मग आपल्याला गुगल ॲडसेन्स त्या जाहिराती देतात. पण गुगल ॲडसेन्समधनं तुमचा चरितार्थ पूर्णपणे चालेल एवढं रिस्पॉन्स म्हणजे पैसे मिळत नाहीत. हां, आपला कारण मला पण आधी वाटलं होतं जॉब सोडल्यानंतर की मला त्यातनं गुगल ॲडसेन्सचं मी चालवेल आणि मग मला त्यातनं पैसे मिळतील. नाही, हा आपला भ्रम आहे, यातनं पैसे एवढे मिळत नाहीत. शेवटी आपण त्यांच्यावर अवलंबून, ते आपल्यावर अवलंबून नाही. आपण जर त्यांना जे काय वाटतं तेवढंच आपल्याला पैसे देणार आहेत. त्यामुळं ह्याच्या ह्याला गुगल ॲडसेन्स चालवा, यूट्यूब चालवा, एक वेगवेगळे प्लॅटफॉर्म जोडा, एकाशी एकावर अवलंबून राहून राहिलं की होत नाही. चार पाच गोष्टी अवलंबून ठेवल्या तरच त्यातनं आर्थिक स्थैर्य मिळू शकतं.
वेबसाईटचं एकूण प्रेझेंटेशन या सर्च इंजिन प्रोटोकॉल वगैरे, आपली वेबसाईट कशी प्रेझेंट करायची आकर्षक होण्यासाठी?
ॲक्च्युली तुमची वेबसाईट हा तुमचा आरसा आहे, तुमची ओळख आहे. वेबसाईट कशी असावी, तुमची वेबसाईटवर एकदा वाचक आला की तो परत गेला नाही, पहिल्यांदा प्रेझेंट कळतं की तुमची वेबसाईटवर लगेच तुमची ओळख निर्माण होते. मग एकदा एखादा वाचक जर पहिल्यांदा अरे ही वेबसाईट न एकदा त्याचं बॅड इम्प्रेशन पडलं वेबसाईटचं की परत तो येत नाही. तुमचं वेबसाईट ही लुक अँड फील चांगला असावा, लुक अँड फीलपेक्षा तुमचा कंटेंट त्या दर्जाचा असावा. कंटेंटला मरण नाही आहे, कंटेंटच हे तुमची ओळख आहे. उदाहरणार्थ दहा पंधरा वर्षापूर्वी चायनाने ए आयच्या माध्यमातून बातमी आणि लेख लिहिण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यांना ते सक्सेस करून दाखवायचं होतं, पण चीनमध्ये तो प्रयोग सक्सेस झाला नाही. का? कारण का शेवटी ते मानव आहे, हे यंत्र आहे. यंत्रामध्ये तुम्ही त्याला ह्युमन टच नाही. यंत्राला आपण जे सांगू तोच लिहिणार आहे, तो ते यांत्रिक भाषेतच बातमी लिहिणार आहे. त्यामुळे त्याच्यात बातमी आपण जे ग्राउंड जाऊन ग्राउंड लेवलला जाऊन बातमी लिहितो किंवा त्याच्यामध्ये जे इमोशनल असतात ते यंत्राला इमोशनल नाही आहे, मग त्या बातमीला नाही महत्त्व झालं आणि ते मग त्याचा चायनाचा प्रयोग आज हे झाला. पण आज ए आय मेटाचं आपल्या पुढे सर्व पुढं आव्हान आहे. ए I Meta आज तुम्हाला एका सेकंदात तुम्हाला बातमी किंवा डेटा देतं, लगेच त्याच्या मागचे पॉईंट देतात, लगेच काय पाहिजे देतं. ए आय मेटाचं तुमच्या पुढे आव्हान आहे. आणि पण त्याला पण ह्युमन म्हणजे आपण जे माहिती मागवतो तेच देणार आहे, पण बातमी ती बातमी असते. आपण जी बातमी ग्राउंड लेवलला जी मिळते ती काय ते तो देऊ शकणार नाही आहे. पण या भविष्यात ए आय डेटाचं एक आव्हान असणार आहे, म्हणून आपण ते पण गोष्टी आत्मसात केल्या पाहिजेत, ती माहिती मिळवून घेतली पाहिजे आणि त्याच्यात आपण टिकलो पाहिजे. कारण पारंपरिक पत्रकारिता आता हळूहळू म्हणजे हळूहळू म्हणजे खूप झपाट्याने मागं पडते आणि ऑनलाईन मीडिया झपाट्याने वेगाने पुढे चाललेला आहे. एक एका मिनिटात एक तासात जर दोन लाख व्ह्यूज मिळत असतील तर एक तासात आता दोन लाख पेपर कोण वाचतात आता दिसत नाही कोण. दोन लाख पूर्वी जे चित्र असायचं किंवा पूर्वी असं की सकाळी सकाळी पेपर विक्रेते फिरताना दिसायचे पेपर घेऊन, पण आता तेवढे प्रमाण ते कमी होत चालले. पण मोबाईलमध्ये वाचणाऱ्यांची संख्या जे झपाट्याने वाढते, त्यामुळे हे आपण भविष्यातल्या सगळं विचार करून आपण पण बदल स्वतःमध्ये घडवला पाहिजे आणि ग- गेलं पाहिजे. मग माझ्या प- बाबतीत फक्त हेच घडलं की मी ऑनलाईन क्षेत्रामध्येच करिअर केलं, त्यामुळे भविष्यात काय करणार हे सगळं कळायचं, त्यामुळे बदल होत गेलो. आणि मी आज जॉब जरी सोडला तरी मला तेवढं टेन्शन नाही की मी की च- कुटुंबाचे चरित्रार्थ कसं चालवेल आणि काय होईल. त्याच्यामुळे मला हे चांगलं जमलं आणि मी आर्थिक स्थैर्य म्हणजे खरंच चांगल्या पद्धतीने हे पडलो. अनेक पत्रकार आज माझ्या आपल्या वेबसाईटवरती आज कितीतरी कुटुंबाचं चरित्रार्थ चालू होतं. मी एकटा जॉब करत होतो, पण आज ह्या वेबसाईटमुळे अनेकांना रोजगार मिळाला. म्हणजे चांगल्या पद्धतीने काम करतात, त्यांना त्यांच्या सगळ्यांच्या बातम्या दैनिकांमध्ये लागतातच असे नाही, किंवा त्या चांगल्या बातम्या काढतात, मग त्यांना त्या बातम्यांना व्यासपीठ मिळालं. किंवा ज्या पोलीस अधिकाऱ्यांच्या मुलाखती आहे, पोलीस अधिकाऱ्यांना मुलाखतींना कोण घेत नव्हतं किंवा निगेटिव्ह बाजू लगेच होते, पण पॉझिटिव्ह अधिकाऱ्यांच्या मुलाखती पोलीस अधिकाऱ्यांना पण छान वाटतं की चला आमची कोणतरी दखल घेत आहे. आणि मग पोलीस अधिकारी पण आत्ताच मला मी होनम साहेबांना आता सांगितलं तुम्हाला हायवे आता हायवेने येताना पोलीस पोलिसांनी गाडी माझी साईडला घेतली आणि सांगितलं की घ्या गायला, मी म्हटलं की घेतो. त्यांना सांगितलं वेळेस मी पोलिसांसाठी काम करतो, त्यांना खूप बरं वाटतं, चला आमच्यासाठी कोणतरी काम करतंय, आणि त्यांना खूप छान वाटलं. असं म्हणले आमच्यासाठी काम करत खूप आम्हाला बरं वाटलं. तर असं ऑनलाईन मीडिया आणि ह्याच्यामध्ये खूप डिजिटल वेगाने वाढते, डिजिटलमध्ये खूप बदल होत आहेत, सेकंदा सेकंदाला नवीन नवीन technologi येते. उदाहरणार्थ तुला व्हॉट्सअपमध्ये एका सेकंदात बातमी तुम्ही इथं ट्विट केलं किंवा जे व्हॉट्सअपला टाकलं ते जगाच्या कोपऱ्यात जाऊन बसते. उदाहरणार्थ म एक सहा महिन्यापूर्वी माझाच विषय सांगतो की एका दैनिक आपल्या सहकार्याकडनं चूक झाली होती. एका मुळशीच्या तिकडे पाण्याच्या प्रवाहामध्ये एक मुलगा वा वाहून गेला होता आणि चुकून त्यांनी माझा फोटो वापरला आणि बातमी सगळी व्हायरल झाली की पत्रकाराचा पाण्यात बुडून मृत्यू. एवढे जगभरनं मेसेज कॉल्स मला शेवटी ते ऑनलाईन येऊन सांगावं लागलं की मला काही झालेलं नाही आहे, चुकून त्यांनी फोटो तो बदलला आपल्या, म्हणजे ती आपली चूक आहे, बाय मिस्टेक त्यांच्याकडनं फोटो तो क्लिक झाला. ते होत राहतं. मीडियामध्ये काम करताना आपल्या सर्वांना माहिती किती प्रेशर असतं, त्या चुकीच्या. पण ऑनलाईन मीडिया किती झपाट्याने एका सेकंदात सगळ्यांना हे झालं की काही तर लोक माझ्या खेडेगावात जाऊन अंदाज घेत गेले की कुठं अंत्यसंस्कार करायचे, काही हॉस्पिटल हळूच फोन करून कुठे यायचं आहे आम्ही. तर असे बदल येते. ऑनलाईन प्रिंट चांगलं असतं तर ते ठीक आहे, दोन दिवसांनी दुसऱ्या दिवशी बातमी झाली असते, पण ऑनलाईनचा हा इम्पॅक्ट आहे. किंवा उदाहरणार्थ इलेक्शन दोन हजार चोवीसची इलेक्शन असो कुठली इलेक्शन, ऑनलाईन मीडियानेच सगळी इलेक्शन हेर केली ना, सगळं ऑनलाईन मीडियामुळेच हे सगळं चालू आहे. किंवा अण्णा हजारेंनी जे ब आंदोलन घेतलं होतं त्यावेळेस ऑनलाईन मीडियामुळेच हे सगळं पसरलं. एक सेकंदात ऑनलाईन मीडिया खूप काय पोहोचवतोय. त्यामुळे बदल आपण आपल्यात केलं तरच छान.
बाबा बोलतो घेतो मित्र ते म्हणतील बघा आता राग येईल त्यांना, पण थोडं असं चालायचं. मग तसं आता रियाज भाई पासून मागं वाडेकर बसले थेट कोपऱ्यात, त्यांच्या शेजारी आपले वहाब भाई बसले, सगळेच मित्र आहेत ना, त्यामुळे ते काय परत गैरसमज व्हायचा, मग परत ते मग तसं व्हायचं, नगरपालिकेतलं झालं. त्यामुळे उपस्थित सर्व सहकारी मित्र, प्रेस फोटोग्राफर, टी व्ही चॅनलवाले मित्र आणि काही मला वाटतं बाहेरून पत्रकारांचा सत्कार करण्याकरता आलेले बरेचसे लोक दिसत आहेत या ठिकाणी, संजीव सकपाळ वगैरे त्या साईडला बसले, ते सर्व उपस्थित बंधू भगिनी. वास्तविक आता पत्रकारितेचे धोके म्हणजे डिजिटल मीडियाकडे जर गेलं नाही तर पत्रकाराला धोका किती होऊ शकतो, काय होऊ शकतो, याची चांगली चर्चा झालेली आहे. काळाची गरज आहे. आजकाल सर्व संस्था, सर्व कंपन्या डिजिटलकडे गेलेल्या आहेत आणि डिजिटलकडे गेल्या नाही तर त्या संस्था बंद पण पडलेल्या आहेत. समजा बँकिंगमध्ये सुद्धा ऑनलाईन बँकिंग किंवा डिजिटल बँकिंग नसलं तर लोक म्हणतात आम्हाला खातं नाही करायचं, पण सगळीकडे ते अवघड झालेलं आहे. परंतु हे चालू असताना जसा धोका आहे की डिजिटल मीडिया नाही केलं तर प्रिंट मीडिया कमी होऊ शकतो का, किंवा डिजिटल मीडिया करायचं म्हटलं तर भांडवल भरपूर लागणार आहे, मग ते सर्वसामान्य माणसं, सर्वसामान्य छोट्या पत्रकाराला परवडेल का, असं दोन्ही तिन्ही मुद्दे त्यांनी सांगितलेले आहेत. त्याच्यावर जो काही आपला डिजिटल मीडिया करायचा का प्रिंटर राहू द्यायचा, हा पत्रक आपल्या आपल्या कुवतेप्रमाणे विचार करून ते सुरू करतील किंवा डिजिटल काळाची गरज आहे. आणि बहुतेक आता बरेचसे ठिकाणी यूट्यूब किंवा हे चालू केलेलेच आहेत सगळे, जे काही वर्तमानपत्र निघतात बरेचसे ते ऑनलाईन पण ते बातम्या देत आहेत. आता वास्तविक या ठिकाणी दुसरा विषय आज नको आहे, परंतु जे काही आपलं चाललेलं आहे सगळीकडे maharashtra त पाहतो, आपल्या पत्रकारातच नाही, कुठेही तालुका प्लेसला गेले तरी तीन तीन पत्रकार, प्रेस क्लब, पत्रकार परत वेगळं, नुसतं पत्रकार संघ असं म्हणतात, प्रेस क्लब पण शहरात प्रेस क्लब असतो, पत्रकार संघ पण अशा पद्धतीने सगळीकडे चाललेले आहे. कुठेही जावं तर तीन तीन प्रेस क्लब, तो त्याचं तोंड पाहत नाही, तो त्याचं तोंड पाहत नाही, अशी अवस्था आहे. आणि ही अवस्था असं नका, प्रत्येकाला खुर्ची पाहिजे, पण त्याचा गैरवापर व्हायला लागला किंवा पत्रकाराची किंमत अतिशय कमी व्हायला लागली. म्हणजे पूर्वी एक काळ जुन्या पत्रकारात भूषण देशमुख सारखे किंवा प्रकाश कुलकर्णी सारखे जुने पत्रकार आहेत, कलेक्टर डी एस पी सुद्धा पत्रकार गेल्यानंतर उठून उभे राहायचे, उठून उभे राहायचे, एवढा सन्मान द्यायचे. किंवा त्यांना सांगायचं की साहेब, पत्रकाराला सांगायचे की दोन वर्ष आम्ही तुमच्या जिल्ह्यात काम करणार आहोत, आम्हाला मार्गदर्शन करा. कलेक्टर डी एस पी सांगायचे, किंवा दोन चार जिल्ह्यात जे काही अडीअडचणी येत असतील ते पहिले आम्हाला कळवा, आम्हाला सांगा, आणि त्या जर आम्ही सोडवल्या नाही, त्याचा प्रश्न सोडवला नाही तर तुम्ही आमच्यावर टीका करा, अशा पद्धतीची पत्रकारिता होती. आणि आज असं आहे की माझ्यासारखं जरी कोणी गेला तर कॉन्स्टेबल सुद्धा उठून उभा राहणार नाही, कलेक्टर ऑफिसला शिपाई सुद्धा उठून उभा राहणार नाही. म्हणजे ही पत्रकारितेची आपली किंमत आपण कमी करून घेतली. कोणी असो, मी चांगला वाईट तो हा भाग नाहीच आपला, की लांडगे नालायक आणि मी चांगला हा भाग नाही आहे. आपणच एकमेकांना नालायक म्हणतोय.
म्हणजे लांडगेला काय कळतं किंवा गुंदेचाला काय कळतं, अमोलका काय कळतं, हे जे चाललेलं आहे इथं सुद्धा गांभीर्याने आपल्या सगळ्या पत्रकारांना विचार करायला पाहिजे. दुसऱ्याला नाव ठेवून तुम्ही मोठं होण्यापेक्षा दुसऱ्यापेक्षा चांगलं काम करून किंवा चांगलं करून तुम्ही मोठं व्हा ना, जरूर का, पण हा नालायक आहे तो नालायक म्हणून तुला चांगलं म्हणतील ही भूमिका त्यांची आहे, तसंही उपयोगाचं नाही. शेवटी तुम्ही समोरच्या माणसाला लाजवा कुठल्याही क्षेत्रात, तुमच्यापेक्षा चांगलं काम करून जर मी काम केलं तर लोक म्हणतील सुभाष शेठने चांगलं केलं, सोनवणे साहेबांनी चांगलं केलं तर ते म्हणतील. लोक काही एवढे दूधखोळे नाहीत. आता आपण जे समजतो आपणच आपण जिरून मिरून घ्यायचं आणि पाठ करून उपयोग नाही. आपली पत्रकारितेची किंमत कमी होती. आपण हे सगळे साजरे करतो वगैरे करतो पण सगळं विसरून जातो परत, हा नालायक तो नालायक तो नालायक नालायक असं पद्धतीने जे चाललेलं आहे याच्यामुळे होणार काय नाही. प्रत्येकजण आपल्या आपल्या रस्त्याने जातोय, एकमेकाला नावं ठेवतोय, पण टोटल जर maharashtra त काय देशात सुद्धा पाहिलं तर
तर नक्कीच आपण निरोगी राहाल अशी मला या ठिकाणी खात्री आहे. आणि आपण स्वतःसाठी जे चोवीस तासातून फक्त एक ते दीड तास जर दिलं, आणि शक्यतो बरेच लोक नगरचे म्हणजे फिरतात, एखाद्या वेळेस आमच्या भिंगारमध्ये भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्क या ठिकाणी जर आपण व्हिजिट दिली तर आमचं पण तुम्हाला कार्य दिसेल. कारण आम्ही फक्त, मी राजकीय जरी अध्यक्ष असलो परंतु माझं नव्वद टक्के काम हे सामाजिक आहे आणि दहा टक्के फक्त राजकीय आहे. त्याच्यातून महत्त्वाचं सांगायचं एवढंच आहे की आपलं शरीर निरोगी असलं म्हणजे आपण सर्व काही करू शकतो. तर माझी विनंती राहील, आम्ही पाहतो आपण हे जे आम्ही काम करतोय त्याची प्रसिद्धी फक्त आणि फक्त तुम्ही पत्रकार लोक देताय, त्यामुळं आमचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जाळं झालेलं आहे. आता माझे लिगली चारशे सभासद आहेत, तसे एक हजार सभासद आहेत. या रौप्य महोत्सवी वर्षात आम्ही एक पुस्तिका तयार करणार आहोत, त्याचं देखील मोठ्या प्रमाणात आम्ही दीड हजारचं प्रकाशन करणार आहोत, कारण ती आमची संपूर्ण माहिती राहणार आहे त्याच्यात. तर त्याच दृष्टिकोनातून आमची वाटचाल आहे. आणि आम्हाला जर पुढे न्यायचं काम जर कोण करत असेल तर तुम्ही पत्रकार बंधू करताय.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four.